नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूपच छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, थंडीमध्ये खूपच भूक लागते, त्याच्यासाठी मधल्या वेळेत किंवा छोट्याशा भुकेसाठी हे तुम्ही खाऊ शकता. आरामात एक महिना टिकते आणि तुम्ही हे प्रवासातही घेऊन जाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. आता हे एका चाळणीमध्ये आपल्याला घ्यायचे आहे आणि व्यवस्थित हे चाळून घ्यायचे. चाळून घेणे गरजेचे आहे, कारण पोह्यामध्ये छोटे छोटे मातीचे कण असतात, त्याच्यामुळे पोहे चाळून घेणे गरजेचे आहे. आता हे सर्व पोहे मी चाळून घेणार आहे आणि ते एका मोठ्या पाटीमध्ये ओतून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला चाळून ते एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. हे बघा किती घाण अशी निघते याच्यामधून, त्याच्यासाठी चाळून घेणे गरजेचे आहे. आता हे सर्व पोहे माझे चाळून झालेले आहेत. बघू शकता आता पोहे किती छान असे पांढरे शुभ्र दिसायला लागलेले आहेत. चाळून घेतल्यामुळे पोहे पांढरे शुभ्र असे दिसतात. तर आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे आपल्याला सतत असे हलवायचे आहेत आणि चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस असे भाजून झालेले आहेत, ते काढून घेऊ आणि ते आपल्याला पोह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्याच तेलामध्ये मी अर्धा वाटी खोबऱ्याचे काप केलेले आहेत, ते पण तळून घ्यायचे आहेत, व्यवस्थित तळून घ्यायचे. खोबरे पण व्यवस्थित आपले तळून झालेले आहे, ते पण पोह्यामध्ये टाकून घेऊ. आता अर्धी वाटी डाळ आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे, ते पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. डाळे जास्त भाजायची गरज नाही, थोडेसे कुरकुरीत होतील एवढेच भाजायचे आहेत, ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण कुरकुरीत होईपर्यंत तो तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान असा कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे छान चव येते आणि चिवडा मऊ पडत नाही. आता तो पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता इथे मी थोड्याशा हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत, त्या पण अशा पद्धतीने मी तळून घेणार आहे. त्या पण आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या कुरकुरीत झालेल्या आहेत, त्या पण काढून घेऊ. तर इथे मी सुहानाचा चिवडा मसाला वापरलेला आहे, याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. आता तेलामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यात एक चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे आणि मोहरी छान भाजली की त्याच्यामध्ये हे मसाले टाकायचे आहेत. आता इथे मी लाल तिखट, थोडीशी साखर, मीठ आणि हळद घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून घेऊ. तर इथे मी चिवड्याचा मसाला वापरलेला आहे, त्याच्यामुळे दुसरे मसाले टाकलेले नाहीत, फक्त आपल्याला हेच टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. बघा छान असं मिक्स झालेलं आहे आणि हे थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण थंड करून घेणे गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये आपण आता हा इन्स्टंट सुहाना चिवडा मसाला टाकून घेणार आहोत, त्याच्यामुळं तेल थंड असणे गरजेचे आहे. आता हे पण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व मिश्रण थंड छान मिक्स झालेलं आहे, ते आपण आता चिवड्यामध्ये ओतून घेऊ. अशा पद्धतीनं आपल्याला हे सर्व ओतून घ्यायचे आहे. खूप छान आणि कुरकुरीत चिवडा बनवून तयार होतो. आता हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. मिक्स करताना पण आपल्याला छान असे मिक्स करायचे आहे, जेणेकरून आपला सर्व मसाला चुरमुऱ्याला लागेल. आता हे छान असं व्यवस्थित मिक्स होत आहे. हे व्यवस्थित असे मिक्स झालेलं आहे. काही काही ठिकाणी याला चुरमुरे, पोहे, मुरमुरे असे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपला एकदम टेस्टी असा चिवडा बनवून तयार झालेला आहे, जो तुम्ही मधल्या वेळेत किंवा छोट्याशा भुकेसाठी किंवा प्रवासामध्ये हे घेऊन जाऊ शकता. तर अशा सोप्या आणि टेस्टी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.